ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1989 या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. सुषमाताई म्हणतात, परवा कार्यक्रमात जे मी बोलले त्याच्याबद्दल इथं कोणी काही बोललं का? स्वामीजी म्हणतात, कोणी तसं सहसा बोलत नाही माझ्याजवळ. चांगलं काही घडलं तर सांगतात, कारण त्यांना स्वामींचा स्वभाव माहिती आहे. स्वामींना चांगलं काही सांगितलं तर आनंद होतो, पण कुणाला वाईट म्हटलं तर स्वामींना प्रथम दुःख होतं, हे त्यांना माहिती आहे. सुषमाताई म्हणतायत, काही चुकीचं बोललं गेलं असं कळलं तर सुधारता येतं. स्वामीजी म्हणतात, ते त्यांच्याकडूनच कळायचं, माझ्याकडून नाही. मला सांगणार नाही कोणी, माझा तो स्वभावच नाही. मला कोणी दुसरा मनुष्य तिसऱ्याचं काही सांगायला लागला की मी या कानानं ऐकून त्या कानानं सोडून देतो. तसं तुम्ही जरी कुणाबद्दल काही सांगितलं तरी मी ते फारसं लक्षात ठेवत नाही, ते माझ्या डोक्यात राहतच नाही. याचं कारण त्याचा काही उपयोग नाही. त्यांनी सुधारावं या हेतूनं कोणी काही सांगितलं तर ते ठीक आहे, पण ते आहेत तसे असू देत. आपण त्यांची निंदा करायची असं झालं तर ते आपल्या कार्याला घातक आहे. नेहमी मी सांगतो, आपलं प्रवचन, व्याख्यान आपण कोणाला शिकवतो आहोत अशा प्रकारे नसावं. परवा एक व्यक्ती आपल्याकडे बोलली, त्यात त्यांनी आपल्या स्वतःला घेऊन मलाही हे जमत नाही, तसं होणं कोणालाही कठीण आहे, स्वामी हे करू शकतात, याही काळात त्यांची शारीरिक स्थिती अशी असतानाही हे विशेष आहे, आपल्याने हे होणार नाही असं म्हणणं बरं. तुम्ही हे करायला पाहिजे असं म्हटलं की सगळा गोंधळ होतो. स्वामींना हे आवडत नाही. पुष्कळ वर्ष मी हे सांगतोय, तुम्ही ज्यावेळी प्रवचन कराल, कुणाला काही सांगाल तेव्हा आपल्या सकट आपल्याला त्यात घेऊन बोलावं. आपल्याला तसं व्हायचंय, तसं करायचंय असं पाहिजे. आपण ते झालो, तुम्हाला ते करायचंय असा अभिनिवेश थोडासा जरी असला तरी लोकांना ते आवडत नाही. लोक म्हणतात की ती अहंकारी आहे.
असं होतं नेहमी. पुष्कळ प्रवचनकार तुम्ही असं वागलं पाहिजे असं म्हणतात, त्याऐवजी आपण असं वागलं पाहिजे असं म्हणावं. म्हणजे त्यातून आपलं प्रेम, नम्रता असं दिसतं. आपण काही सांगायला बसलो की अत्यंत नम्रपणे बोललं पाहिजे. सुषमाताई म्हणतात, ध्यान नाम सर्व चालू आहे, तरी देखील काहीतरी कमी पडतंय की ज्यामुळे पूर्णत्व येत नाही. स्वामीजी म्हणतात, मुख्य गोष्ट परोपकार होत नाही. इथं एक भगिनी आहेत, सुविद्य आहेत, उदंड संपत्ती आहे, 3-3 तास साधना करतात, एका सद्गुरूंच्या अनुग्रहित आहेत, पण इतक्या निराश हताश असतात. कारण काय? आपण जर साधना करतो तर आनंदात असायला पाहिजे, पण नाही. त्याचं कारण परोपकार नाही. एक दिडकी या बाईनं कुणाला दिली नाही, मग कुणाशी काय करायचंय? माझं आहे ते मी खाते, पण तुमच्याजवळ 10-5 लाख रुपये आहेत तर तुम्ही 100-50 रुपये कुणाला देत का नाही? पण नाही होत एवढं खरं. ध्यान नाम करणारी ही मंडळी, पण परोपकार नाही. दुसऱ्याच्या दुःखाकडे दुर्लक्ष, दुसरा सुखी व्हावा अशी इच्छा पण नाही, आपण फक्त सुखी असावं. बहुतेक लोकांची हीच वृत्ती असते, आपलं झालं म्हणजे झालं. लोकांशी आपल्याला काय करायचंय? आपलं झालं थोडं आणि व्याह्यानं धाडलं घोडं, अशा म्हणी आहेत. म्हणजे लोकांना खरोखरीच मोकळ्या मनानं काही द्यावं असंही वाटत नाही. अशी स्थिती सगळ्यांची आहे. जर कोणी देणारा असेल तर तो मोठाच असला पाहिजे. शिवाजी महाराजांनी सबंध राज्य दिलं, खरोखरीच ते महान पुरुष. समर्थांनी ते राज्य परत केलं, ते आणखीन एक महान पुरुष. हे असल्याशिवाय ज्याला स्वास्थ्य म्हणतात ते मिळणार नाही. मग नुसतं 3-3 तास ध्यान करून काय उपयोग? स्वामीजी म्हणतात, मला तुमच्या जीवनाविषयी जे वाटलं ते, तुमची गेली 3-4 वर्ष सर्वच दृष्टीनं आनंदात गेली. ज्या गोष्टी मनात होत्या त्या झाल्या नसत्या तर? दवाखाना विकणं, बंगला विकणं, ब्लॉक घेणं, पैसे बँकेत ठेवणं, हे जर झालं नसतं तर तुमची पंचायत झाली असती. पैसा नसता मिळाला तर आम्ही काहीतरी केलं असतं. पण आता जे झालं ते वाईट झालं नाही, तुमच्या जीवनाच्या दृष्टीनं चांगलं झालं, स्वतंत्रता मिळाली. पारमार्थिक प्रगती झाली की नाही ही शंका तुम्हाला कायमच राहील.
मला जे दिसतं ते मी सांगतो, त्यात खोटं काही नाही. परमार्थ मार्ग चालू झाला, विचारांची दिशा बदलली, जगाकडे समाजाकडे पाहण्याची दृष्टी बदलली, गीता ज्ञानेश्वरीची गोडी लागली, वेगळ्या प्रकाशात पाहता येऊ लागलं, या ग्रंथातून काय सांगितलंय ते कळायला लागलं. आणखी फायदे तरी काय पाहिजेत? तुमच्या पायावर तुम्ही उभ्या राहिलात. तुम्ही तिथंच असता तर नॉन एंटिटी म्हणून राहायला असतात, जीवन बर्बाद झालं असतं. तुम्हाला परमेश्वरानं त्याच्यातून काढलं असं मी म्हणेन. आता इथं फक्त स्वामी आणि अवतीभोवती चांगली मंडळी. इथं राहणं आणि जगात राहणं यात जमीन आसमानचं अंतर आहे. तेव्हा असा विचार करू नका. आताची जी परिस्थिती आहे ती सगळ्यात आनंदाची आणि चांगली आहे. आपली कामं करायची, आनंदात राहायचं, काही लागलं तर समोर स्वामींना हाक मारायची. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.